नमस्कार शेतकरी मित्रांनो, इझीटेक ऑरगॅनिक अँड केमिकल्समध्ये आपलं सहर्ष स्वागत. आज आपण रघुनाथ माळी यांच्या प्लॉटमध्ये आहोत. आपण मागच्या वेळेस जेव्हा एक व्हिडिओ टाकला होता, ज्यावेळेस त्यांनी बायोग्रो किटची अळवणी दिली होती, त्यानंतर उडदाला ह्यांच्या विस्टा नॅनो, इझिग्रो आणि एंट्रा अशा तीन स्प्रे पडलेले आहेत. त्याचबरोबर उसाला ह्यांचा बायोग्रो किटची एक ह्या खोडव्या प्लॉटला बायोग्रो किटची एक ड्रेंचिंग झाली. त्यानंतर ह्याला स्प्रे पडलेला आहे Kentech sugarcane booster, Vista nano, Easygrow, Microstar F S, त्यानंतर सुपर सिलिकॉन, सुपर पोटॅश आणि रिच फॉस्फेट, केनटेक ग्रॅन्युअल असा हा डोस पडलेला आहे. हे ऊस बघू शकताय, एका लेवलमध्ये पूर्ण ऊस आहे. जरा इकडे दोन तीन दिवसाला जरा अवकाळी पाऊस चालू असल्यामुळं थोडासा चिखल आहे, त्यामुळे बाहेरूनच व्हिडिओ काढतो मी. एकसारखा ऊस दिसतोय तुम्हाला आज. विशेष म्हणजे जेव्हा बायोग्रो किटची अळवणी दिली होती त्यानंतर निघालेला फुटवा आणि डोसमुळं निघा राहिले टिकलेला फुटवा यांची आज जाडी वगैरे बघताय तर समसमान आहे. खोडवा प्लॉट असून देखील लावणीसारखा ह्याचा फुटवा आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा आणि अकरा. एका गड्ड्यामध्ये अकरा अकरा फुटवे आहेत. बघू शकताय, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. दहा ते अकरा फुटवे सरासरी आहे. आता पानाची रुंदी आपण बघूत. तीन बोट पानाची रुंदी बसलेली आहे आणि त्याच्या वरच्या पानावर चार बोट पानाची रुंदी आहे. साडेतीन चार बोट पानाची रुंदी आहे आता, आणि वरच्या पानाची रुंदी अजून त्यापेक्षा चांगली आहे. हे पहा, एक सारखा प्लॉट दिसतोय.
रघुनाथ माळींचा हा प्लॉट हेरवाडमध्ये, तालुका शिरोळ, डिस्ट्रिक्ट कोल्हापूरमध्ये. सुरुवातीला बायोग्रो किटची पहिली आळवणी, त्यानंतर Kentech sugarcane booster F S, Microstar F S असा स्प्रे, त्यानंतरचा विस्टा नॅनोचा स्प्रे, त्यानंतर इंट्राचा स्प्रे, शेवटचा बोर्ड बी आर एसचा स्प्रे ह्याला राहिलेला आहे अजून. आणि ह्यांचा शेजारचाच ह्यांचा उडदाचा प्लॉट होता, ह्याच्यात तीन फवारण्या पडलेल्या. पहिला विस्टा नॅनो, दुसरा इझीग्रो, तिसरा इंट्रा. ह्याचा पण शेवटचा जो बोर्ड बी आर एसचा स्प्रे घ्यायचा होता तो राहून गेला, कारण की अवकाळी पावसामुळं थोडंसं पाणी झालं आणि काढणीसाठी गडबड झाली. आता ह्यांनी पाऊस पडल्यामुळं काढणी करून ठेवलेली आहे. मी फक्त एक झाड काढून बघतो, तुमच्या लक्षात येईल. भरपूर प्रमाणात शेंग आहे. तीन स्प्रेवरचा हा उडीद. आणि भरलेला उडीद जर आपण बघायला गेलो, दाणे पण चांगले वजनदार आणि ठोकर भरले. धन्यवाद.